नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणारे बटाट्याचे घारगे कसे करायचे. आजपर्यंत तुम्ही असे घारगे कधीच खाल्ले नसतील, तर एकदम सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत बटाट्याचे घारगे कसे बनवायचे आज आपण पाहूयात. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. पाहू शकता तुम्ही अतिशय लुसलुशीत आणि मऊ इथे हे घारगे तयार झालेले आहेत. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. बटाटे आपल्याला उकडून घेताना खूप शिजवून घ्यायचे नाहीत किंवा खूप कच्चेही ठेवायचे नाहीत. मीडियममध्ये आपल्याला हे बटाटे उकडून घ्यायचे आहेत. इथे मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता इथे आपण बटाट्याची साल काढून घेणार आहोत. आता याच पद्धतीने आपण तीनही बटाट्यांची साल काढून घेणार आहोत. आता इथे मी सर्व बटाट्यांची साल काढून घेतलेली आहेत. आता आपण हे बटाटे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे आपल्याला एक मोठा बाउल घ्यायचा आहे आणि या बाउलमध्ये आपल्याला छोट्या किसणीच्या साहाय्याने या पद्धतीने बटाटा खिसून घ्यायचा आहे, जेणेकरून बटाटा व्यवस्थित चांगला एकसारखा होईल. आता याच पद्धतीने आपण तिन्हीसुद्धा बटाटे इथे खिसून घेणार आहोत. इथे मी तिन्ही बटाटे किसून घेते. बटाटे या पद्धतीने किसल्यामुळे बटाटे लहान मोठे तुकडे राहत नाहीत, त्यामुळे इथे आपल्याला हे बटाटे एकसारखे छोट्या किसणीने किसून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, आपण किसणीने बटाटा किसल्यामुळे इथे हा एकसारखा तयार झालेला आहे. आता आपल्याला या बटाट्यामध्ये बारीक चिरून घेतलेला किंवा खिसून घेतलेला गूळ वापरायचा आहे. इथे मी 3/4 कप गूळ हा बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण हा गूळ यामध्ये घालून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. आता आपण हा जो गूळ आहे तो या बटाट्यामध्ये चांगला मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्ही ग्लासचा वापर देखील करू शकता.
गुळाच्या बारीक गाठी इथे राहिल्या नाही पाहिजेत. एकसारखे मिश्रण आपल्याला हे या पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला एक 5 ते 7 मिनिटांनंतर हे मिश्रण या पद्धतीने तयार होईल. एकसारखे इथे हे मिश्रण तयार झालेले आहेत आणि या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. अतिशय मऊ लुसलुशीत इथे आपले हे बटाट्याचे सारण तयार झालेले आहे. आता इथे आपल्याला यामध्ये तांदळाचे पीठ घालायचं आहे. 3 ते 4 चमचे तांदळाचे पीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. यानंतर 1 वाटी गव्हाचे पीठ इथे मी वापरलेलं आहे. इथे आपल्याला पिठाचा वापर जास्त करायचा नाही. आता आपण हे पीठ यामध्ये चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता आपण यामध्ये हे पीठ मळून घेणार आहोत. अगदी शेवट गरज वाटल्यास अगदी हातावर पाणी घेऊन तुम्ही हे पीठ मर्दून घेऊ शकता. आता इथे मी हे पीठ चांगले मळून घेते आणि याचा एक गोळा तयार करून घेते. आता इथे आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. अगदी किंचितसे पाणी शेवटी मी इथे वापरलेलं आहे. आता आपण हा गोळा असाच झाकून ठेवणार आहोत. एक 20 ते 25 मिनिटांसाठी आपल्याला असेच झाकून ठेवायचं आहे. आता 20 ते 25 मिनिटांनंतर हे पीठ छान असे भिजलेले असेल. आपण हे पीठ एकसारखे करून घेणार आहोत.
आता हे पीठ एकसारखे करून घेतल्यानंतर यामधील आपण एक गोळा काढून घेणार आहोत. आता इथे आपण हा गोळा काढून घेतलेला आहे. यानंतर इथे आपण पोळपाटावर हा गोळा ठेवून लाटून घेणार आहोत. याच्या अगोदर आपण सुरुवातीला थोडेसे यावरती गव्हाचे पीठ टाकायचे आहे आणि हा गोळा आपल्याला यावरती ठेवून द्यायचा आहे. आता आपण याची एक मोठी पारी लाटून घेणार आहोत. इथे आपल्याला खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, या पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता इथे मी ही पारी लाटून घेते. खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आहे. यानंतर इथे मी एक ग्लास घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपण गोल घारगे तयार करून घेणार आहोत. इथे तुम्ही एका टोपणाचा वापर देखील करू शकता. आता इथे आपण याच पद्धतीने सर्व घारगे इथे तयार करून घेऊयात. आता आपण हे तयार करून घेतलेले घारगे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
इथे मी हे सर्व घारगे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि एका साईडला आपण तेल छान गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामधील एक घारगे आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहेत. आता 1 मिनिटानंतर आपण हे पलटी करून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही, टम्म फुगलेले हे घारगे इथे तयार झालेले आहेत. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व घारगे इथे तयार करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, याचा कलर अतिशय मस्त असा आलेला आहे. आता इथे मी याच पद्धतीने बाकीचे सुद्धा घारगे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच बटाट्याचे घारगे करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.